हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चमचमीत आणि झटपट अशी कुकरमध्ये पावभाजी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, अगदी झटपट दाखवलेली आहे. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. इथे मी तेल घालते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की आपल्याला लसूण घालायचं आहे आणि इथे मी अद्रक किसून घेतलेलं आहे. अद्रक आणि लसूण घातल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले होते. आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर कांदा परतल्यानंतर इथे मी मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतले होते बारीक. आपल्याला टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घालायचे आहेत आणि टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत मी परतवून घेतले आहे. तर त्यानंतर आपण भाज्या ॲड करणार आहोत. तर इथे मी एक बारीक कट केलेली सिमला मिरची घातलेली आहे. सिमला मिरची घातल्यानंतर एक बीट घातलेला आहे बारीक कट करून. बीट घातल्यानंतर इथे मी एक वाटी भरून फ्लावर घातलेला आहे. फ्लावर घातल्यानंतर आपल्याला वाटाणा घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर इथे मी 3 बटाटे घेतले होते छोटे कट करून. आपल्याला बटाटे घालायचे आहेत आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेते. भाज्या मिक्स केल्या की आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला धना पावडर घालायची आहे. इथे मी 2 छोटे चमचे धना पावडर घातलेले आहे. इथे मी पावभाजी मसाला ज्या 5 वाल्या पुड्या मिळतात त्या 2 ह्या भाजीसाठी वापरलेल्या आहेत. मसाले घातल्यानंतर आपल्याला भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भाज्या व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी 3 ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत अजूनपर्यंत सुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला अमूल बटर घालायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये अगदी भाज्या छान व्यवस्थित शिजतात. तर 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी तुम्हाला कुकर उघडून दाखवते.
तर पाहू शकता भाज्या तुम्ही अगदी छान आणि व्यवस्थित मऊसूत शिजलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला पावभाजी मॅशरने भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आहेत. आहे की नाही अगदी झटपट पावभाजी. ह्या पावभाजीसाठी फारसा वेळसुद्धा नाही लागत आणि ह्या पद्धतीने केली तर अगदी चमचमीत आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पावभाजी व्यवस्थित मॅश करून घेतलेली आहे. तुम्हाला जर फार घट्ट वाटली पावभाजी तर तुम्ही परत गरम पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर पावभाजी व्यवस्थित मॅश केल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला परत इथे वरतून अमूल बटरसुद्धा घालायचं आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर व्यवस्थित मॅश केल्यानंतर एका बाउलमध्ये इथे मी पावभाजी काढून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक माझ्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. तर पाहू शकता एका बाउलमध्ये ही सगळी भाजी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची झटपट पावभाजीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा.